मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापद म्हणजे काय आणि क्रियापदाचे प्रकार बघितले होते. आता आपण क्रियापदाचा काळ म्हणजे काय ते बघणार आहोत. तर वाक्यातील क्रियापदापासून क्रिया केव्हा घडते याचा बोध होतो. त्यावरून काळाचे मुख्य प्रकार तीन पडतात. पहिलं वर्तमान काळ, दुसरं भूतकाळ, तिसरं भविष्यकाळ. प्रत्येक काळाचे चार उपप्रकार पडतात. पहिला साधा, दुसरा अपूर्ण, तिसरा पूर्ण, चौथा रीती. पहिलं काळ बघणार आहोत आपण वर्तमान काळ. वर्तमान काळ म्हणजे काय? तर क्रिया सध्या घडते हे दर्शविण्यासाठी वर्तमान काळ वापरला जातो. यामध्ये वर्तमान काळाचे चार प्रकार पडतात. पहिलं साधा वर्तमान काळ, उदाहरणार्थ मी निबंध लिहितो. दुसरं अपूर्ण वर्तमान काळ, मी निबंध लिहित आहे. तिसरं पूर्ण वर्तमान काळ, मी निबंध लिहिला आहे. चौथं रीती वर्तमान काळ, मी निबंध लिहित असतो. दुसरं काळाचा प्रकार आहे भूतकाळ. क्रियापदावरून क्रिया पूर्वी घडली हे जेव्हा कळते तेव्हा त्या काळाला भूतकाळ असे म्हणतात. उदाहरणार्थ साधा भूतकाळ, मी निबंध लिहिला. अपूर्ण भूतकाळ, मी निबंध लिहित होतो. पूर्ण भूतकाळ, मी निबंध लिहिला होता. चौथा प्रकार रीती भूतकाळ, मी निबंध लिहित असे. तिसरा प्रकार आहे काळाचा भविष्यकाळ. क्रियापदावरून क्रिया पुढे घडेल असे जेव्हा कळते तेव्हा त्या काळाला भविष्यकाळ म्हणतात. याचे पण चार प्रकार आहेत. पहिला साधा भविष्यकाळ, मी निबंध लिहीन. अपूर्ण भविष्यकाळ, मी निबंध लिहित असेन. पूर्ण भविष्यकाळ, मी निबंध लिहिला असेन. रीती भविष्यकाळ, मी निबंध लिहित जाईन. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.